बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील हे आहे सोन्नाखोटा. या रस्त्यावर कार्यकारी अभियंता हे आले होते आणि याच पुलाचं काम गेल्या 8 दिवसापासून सुरू आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे काही विद्यार्थ्यांची शैक्षणिक नुकसान होत होतं ते आता कुठंतरी हे प्रत्यक्ष पाहणी दरम्यान ही ट्रक सगळ्यांच्या समोर आता.
गेल्या 10-12 दिवसापासून बंद आहे आणि ती बंद असण्याचं कारण म्हणजे ही अशी परिस्थिती होती, पर्यायी रस्ता होता ते. जर आमच्या मुली समजा 80-90 मुली जर इथून त्या बसमध्ये जर अशी पलटी झाली असती तर ह्याचं काय करायचं होतं? काल आम्ही कार्यकारी अभियंता यांच्याकडे सर्व मुली पालक तिथं गेलो, ते आज तुमचा मार्ग सोडविण्यासाठी इथं साईटवर आले, त्यांच्या समोरच ही आज परिस्थिती अशी झाली की ते सुद्धा म्हणजे गाडीच्या खाली अडकायची परिस्थिती होती.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आपण आहोत वडवणी तालुक्यातील सोन्नाखोटा या रस्त्यावर. या रस्त्यावर गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम आहे बाळराजे कंस्ट्रक्शनचं. मात्र या ठिकाणी जी काही विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती म्हणून काल विद्यार्थी बीडच्या कार्यकारी अभियंत्यांना भेट दिली. त्याच दरम्यान स्वतः कार्यकर्ता अभियंता जे आहेत ते या ठिकाणी आले होते आणि याच पुलाची पाहणी दरम्यान जी काही घटना घडली आहे ही एकदम भयानक या ठिकाणची घटना होती. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर या ठिकाणी अनेक गावचे लोक आहेत, नागरिक आहेत, कार्यकर्ता अभियंता आहेत. त्याचबरोबर विशेष म्हणजे पुलाचं काम सुद्धा सुरू होतं आणि म्हणजे सांगायचं गेलं तर या ठिकाणचे परिसरातील नागरिक सुद्धा होते. मात्र याच दरम्यान रस्त्यावरची पाहणी, पुलाची पाहणी करत असताना एक ट्रक आला आणि तो ट्रक त्या ठिकाणी जात असताना अचानक सगळ्यांच्या अंगावर कोसळला आणि तो कोसळल्यामुळे सगळ्याच अधिकाऱ्यासह या ठिकाणचे काही नागरिक आहेत त्यांची धावपळ उडाली. प्रचंड या ठिकाणी हानी झाली असती. मात्र इथला जे काही सगळे सावध असल्यामुळं हा प्रसंग पाहायला गेला तर एवढा भयानक होता की सगळ्यांच्याच नजरा आणि धावपळ उडाली. त्यामुळं या ठिकाणी सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना नक्कीच घडताना सुद्धा पाहायला मिळाली असती.
प्रथम सांगायचं म्हणजे सन 2021 पासून ते 23 पर्यंत आम्ही या रस्त्याचा पाठपुरावा केला कंटिन्युअसली. आणि माजी आमदार केशव आंधळे यांच्या मार्फत कंटिन्यू आम्ही याचा पाठपुरावा केला. त्यावेळेस 23 मध्ये शासनाने कुठे ह्याचा सर्वे केला, 24 मध्ये शासनाने निधी दिला, मंजुरी करून दिली. हे बघा, माझ्याकडे वर्क ऑर्डरची कॉपी आहे.
तर ही टेंडर होऊन 15/10/2024ला वर्क ऑर्डर झालेली आहे. 15/10/2024ला. आता जुलै चालू आहे, साधारणतः 8 महिने झालं काम सुरू व्हायला. 8 महिने काम सुरू व्हायला का लागले हे माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे माझा की काम करताना जे तुमची हे आहे म्हणजे एक अतिक्रमणचा विषय, 33-34 फूट रोड आहे, तो तुम्ही पहिले ताब्यात घ्यायला पाहिजे. अशा गाईडलाईन्स आहेत प्रत्येकाच्या, तुमच्या म्हणजे खात्याचे जे आहेत ते गाईडलाईन्स आहेत, तुम्ही तसं केलेलं नाही. दुसरी गोष्ट, कंत्राटदाराचे काही लोक आहेत मनमानी करतायत तसे ते त्यांच्या हिशोबाने म्हणजे विदाऊट मार्कआउट टाकता काम चालू करतायत. ह्या गोष्टी विचार करता आला पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला रस्ता दर्जा झाला पाहिजे. 20 वर्ष रस्ता होणार नाही, हा दर्जेदार आणि क्वालिटी झाला पाहिजे. ह्यासाठी आम्ही सतत ते आहेतच, आम्ही थांबणार रस्त्यावर, आम्ही कंटिन्यू लक्षात राहणारच आहे आमचं. पण 20 वर्ष रोडला काय होणार नाही ह्याची आम्ही खात्री करणार.
या सर्व परिसरातील मुलींचं शैक्षणिक नुकसान होतं. गेल्या 10 ते 12 दिवसापासून ST बंद आहे. काही पालक आणि विद्यार्थिनी जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकारी गेले होते. तुमची काय मागणी असेल या रस्त्या संदर्भात?
आता शासन म्हणते मुलींना शिकवा, एवढ्या गोष्टी करा. आता आम्ही मिशन महामानवकडनं आम्ही बस तयार हे केली. आज असं झालं की जवळपास 8 दिवस झालं हे ब्रिज जवळपास खोदकाम केलं आहे. तर मला जे ऐकायला भेटलंय की ह्यांचे कुठल्याही विभागाचे कर्मचारी आलेले नव्हते, तरी ह्यांनी मन